काकानी आम्हाला अर्धवट सोडले आणि आता आम्ही चालत चाललो.
दुकान नाही असं.
काय सावकाश.
शुभ सकाळ सर्वांना, महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आम्ही चालले देवरुखमध्ये असणाऱ्या टिकळेश्वर मंदिरात. तर चला मग. रिक्षावाल्या काकांनी येण्यासाठी उशीर केला, सो आम्ही व्हिडिओ काढत बसलो. फायनली काकांची एंट्री झाली आणि आम्ही निघालो आमच्या रस्त्याला. जर तुम्ही टिकलेश्वरला जाण्यासाठी देवरुखमधून रिक्षा केली तर त्याचे जवळपास 250 to 300 rupees होतात.
काकानी आम्हाला अर्धवट सोडले आणि आता आम्ही चालत चाललो.
सो चालता चालता अर्ध्या रस्त्यात पोचल्यानंतर आम्हाला समजलं की रिक्षाही वरती जातात. चालता चालता आम्ही पोहोचलो टिकलेश्वरच्या पायथ्याला. तर चला मग जाऊया टिकलेश्वर मंदिरात. जस जसं वरती चढत जात होतं तसं तसं आम्हाला देवरुख पूर्ण गाव दिसत होतं आणि वरतून एक नंबर असा व्ह्यू दिसत होता.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये
सो हे आहे टिकलेश्वरचं मंदिर. खूप भारी असं वरतून व्ह्यू दिसत होतं. पहिल्यांदा वरती गेल्या गेल्या आम्ही आधी जाऊन तिथे बसलो आणि दोघींना या तिथे लाईनीत उभं केलं होतं.
आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी।
काय सावकाश. रसिका, कसं वाटतंय तुला उतरताना?
सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह.
आमचं टिकलेश्वरचं दर्शन करून झालंय आणि आता आम्ही चाललोय सांबा मंदिरात, जे पाडगावमध्ये आहे. तर चला मग.
फायनली फायनली सगळं, फायनली आम्ही सगळं उतरून आता खाली आलोय पायथ्याशी. बास आता. For today.
End of Tikleshwar.
आम्ही एका फ्रेंडच्या घरी रेस्ट करून, थोडा फ्रेश होऊन परत निघालो पाटगाव सांबा देवळात.
ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता. सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह. मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा, अर्थ क्या निरर्थ क्या, जो भी है सभी तेरा. तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में.